पातूर शहरात कावड यात्रेसाठी काशीला निघालेल्या वाहनावर समाजकंटकांनी अचानक हल्ला केला. वाहनाची तोडफोड, चालकास मारहाण आणि रोकड हिसकावल्याची घटना घडल्याने शहरात तणावाचे वातावरण झाले होते. मात्र पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला असून आता शांतता आहे. पातूर तालुक्यातील श्री तपे हनुमान व्यायामशाळेच्या कावड यात्रेसाठी जल आणण्यासाठी काशीला निघालेल्या वाहनावर अचानक समाजकंटकांनी हल्ला केला आहे. पातूर शहरातून जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाजवळ काही तरुणांनी ते अडवलं. कट मारल्याच्या कारणावरून वाद घालत चालक यश गाडगे यास मारहाण करण्यात आली. केवळ मारहाणच नव्हे तर त्याच्या खिशातून 1000 रुपये बळजबरीने हिसकावले आणि वाहनाची काच फोडून नुकसान केले. ही माहिती पसरताच परिसरात मोठ्या प्रमाणात जमाव जमा होण्यास सुरुवात झाली. महत्त्वाचं म्हणजे पातूरमध्ये 2013 साली जातीय दंगल झाली होती. त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून व्यायामशाळेचे संस्थापक अनंत उर्फ बाळू बगाडे यांनी कार्यकर्त्यांना शांततेचे आवाहन केले आणि तणाव टाळण्यास यश मिळवलं. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत जमाव पांगवला आणि शहरात शांतता राखली. पोलिसांनी समीर बेग, आरिफ खान आणि शेख अजीज या तिघांविरोधात भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ठाणेदार हनुमंत डोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कावड यात्रा शांततेत पार पडावी असं आवाहन अनंत बगाडे यांनी केलं आहे.